आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.
radhanagari तालुका शेकापक्षाच्या वतीने पदाधिकाऱ्यांचा सत्कार सोहळा rashiwade येथे संपन्न झाला. शेकापच्या वतीने नुकतीच नूतन पदाधिकारी निवड करण्यात आली. यामध्ये महाराष्ट्र राज्य सरचिटणीसपदी बाबासाहेब देवकर, मध्यवर्ती समिती सदस्य एकनाथ पाटील चाफोडी, पांडुरंग पाटील, जयवंत पाटील कुरुकली, तुकाराम खराडे, अमित कांबळे यांचा सत्कार शाहू दूध संस्थेचे चेअरमन संजय डकरे, विष्णुपंत एकशिंगे, महादेव मापेकर, कृष्णात लाड, राजाराम डकरे, चंद्रकांत जाधव, करण चौगले यांच्या हस्ते करण्यात आला. त्याचबरोबर मोहन पाटील अनाजे व शहाजी पाटील येळवडे यांचाही यावेळी सत्कार करण्यात आला. यावेळी भोगावतीचे संचालक दत्तात्रय पाटील, बाबासाहेब देवकर, एकनाथ पाटील, PS Patil, Mahadev Kotalkar, Shahaji Patil, Mohan Patil यांनी शेकाप पक्षाच्या कार्यकर्ते यांची निष्ठा याविषयी मनोगत व्यक्त केले. यावेळी भोगावतीचे संचालक अक्षय पवार पाटील, भारत सेवा संस्थेचे व्हाईस चेअरमन महेश कुरणे, सुधाकर चव्हाण, भगवान पाटील, पांडुरंग कुडित्रेकर आदी उपस्थित होते. रमेश पाटील यांनी आभार मानले. RK news प्रतिनिधी rashiwade.
वदनी कवल घेता नाम घ्या.
रोजच्या भोजनात हवंच हवं गोकुळ दही.
सहज हवन होते नाम घेता फुकाचे.
गोकुळ दुधाइतकंच दर्जेदार गोकुळ दही.
जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.